नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobs च्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये विविध पदांसाठी सरकारी नोकरीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. एकूण एकशे पंचवीस जागांसाठी रिक्रुटमेंट होत आहे, ज्यामध्ये बेसिक क्वालिफिकेशन बारावी उत्तीर्ण असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. वेतन तुम्हाला कमीत कमी एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट दोनशे या पे स्केलमध्ये या ठिकाणी मिळत आहे. ऑनलाईन अर्ज करायचा आहे, ज्यासाठी सुरुवात झालेली आहे. संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी घेणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर चॅनल नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. All India Institute of Ayurveda A I I A यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. आता ही जी इन्स्टिट्यूट आहे ही सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर येते, त्यामुळे सेंट्रल गव्हर्नमेंटची नोकरी करण्याची संधी तुम्हाला उपलब्ध झालेली आहे. जागा कोणकोणत्या आहेत बघा, तर विविध मित्रांनो जवळपास फिफ्टी प्लस वेगवेगळ्या पोस्टसाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. प्रत्येक पोस्टला जास्तीत जास्त मित्रांनो ज्या जागा आहेत त्या फार कमी आहेत, त्यामुळे तुम्ही या ठिकाणी ज्या जागांसाठी अप्लाय करणार असाल त्यासाठी प्रिपरेशन चांगली केली पाहिजे. मात्र वेगवेगळी पदे बघितला तर फिफ्टी थ्री त्रेपन्न वेगवेगळ्या पदांसाठी ही भरती होत आहे. जागा टोटल एकशे पंचवीस या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. काही पदे ही डेप्युटेशन भरती पद डेप्युटेशन मार्फत भरली जातील, तर काही पदे ही डायरेक्ट रिक्रुटमेंट मार्फत या ठिकाणी भरली जाणार आहेत, तेही तुम्ही पाहू शकता. स्टाफ नर्सचे बघितलं तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता अठरा जागा आहेत, यासाठी तुम्ही प्रयत्न करू शकता. डायरेक्ट रिक्रुटमेंट बेसिसवर रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. या व्यतिरिक्त आणखीनही भरपूर जागा आहेत मित्रांनो, त्याही तुम्हाला पाहता येतील. या ठिकाणी लॅब अटेंडंटचं पद या ठिकाणी जे रिक्रुटमेंट आहे ती होत आहे. या व्यतिरिक्त पंचकर्मा थेरपीच्या जागेसाठी रिक्रुटमेंट होत आहे. आणखीनही काही पदे आहेत ते तुम्ही बघू शकता, ज्यामध्ये तुम्हाला लॅब अटेंडंटचं पद असेल यासाठी सुद्धा अप्लाय करता येईल. किंवा या ठिकाणी तुम्ही बघू शकता assistant store officer, junior Hindi translator, क्लर्कचे पद आहे, स्टोअर कीपरच्या सुद्धा जागा आहेत, त्यासाठी सुद्धा तुम्हाला रिक्रुटमेंटमध्ये अर्थ अर्ज करता येणार आहे. यासाठी जॉब लोकेशन एकतर तुमचं न्यू दिल्ली किंवा गोवा हे राहणार आहे, त्यानुसार तुम्हाला या ठिकाणी प्रिपरेशन करायचे आहे. आता या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे मित्रांनो छप्पन माफ करा वेगवेगळी पदे आहेत जी भरली जाणार आहेत. या छप्पन पदांसाठी या ठिकाणी क्वालिफिकेशन कव्हर करणे मला पॉसिबल नाही, मात्र काही पदांसाठी मी या ठिकाणी तुम्हाला सांगितलेलं आहे, ज्यामध्ये तुम्ही बघू शकता ज्युनियर इंजिनियरचं पद आहे, त्यासाठी मॅक्झिमम एज लिमिट ओपनसाठी पस्तीस वर्ष आहे, ज्यासाठी ग्रॅज्युएट इन सिव्हिल इंजिनिअरिंग आणि त्यानंतर दोन वर्षाचा एक्सपिरियन्स असेल किंवा डिप्लोमा नंतर पाच वर्षाचा एक्सपिरियन्स असेल तर अप्लाय करू शकता. ज्युनियर इंजिनियर बायोमेडिकलचं सुद्धा पद आहे, त्या ठिकाणी सेमच क्वालिफिकेशन आहे, ज्यामध्ये बॅचलर डिग्री इन बायोमेडिकल किंवा डिप्लोमा बायोमेडिकल आणि पाच वर्षाचा एक्सपिरियन्स असेल तर अप्लाय करू शकता. क्लर्क पदासाठी या ठिकाणी तुम्ही बघू शकता एक जागा आहे ज्यासाठी बारावी उत्तीर्ण आणि टायपिंग स्पीड एकतर three thirty words per minute in English किंवा twenty five words per minute in Hindi असेल तर तुम्हाला अर्ज करता येईल. आणि स्टोअर कीपरचं सुद्धा पद आहे, ज्यासाठी बारावी उत्तीर्ण आणि सेमच क्वालिफिकेशन त्यांनी या ठिकाणी टायपिंगचं सुद्धा मागितलेलं आहे. ही दोन्ही पदे डायरेक्ट रिक्रुटमेंट बेसिसवर भरली जाणार आहेत. आणखीनही जी छप्पन वेगवेगळी पदे आहेत मित्रांनो, त्यासाठी तुम्ही Notification मध्ये माहिती घेऊ शकता. पुढे बघा या ठिकाणी मित्रांनो एज रिलॅक्सेशन कशा प्रकारे राहणार आहे. ज्यावेळी तुम्ही Notification पाहाल त्या ठिकाणी ज्या पदासाठी अप्लाय करायचं आहे त्याच्यासमोर एज जे लिहिलेलं आहे ते ओपनसाठी आहे. त्यामध्ये एस सी एस टीला पाच वर्ष, ओबीसीला तीन वर्ष, पीडब्ल्यू डी हँडिकॅप दहा वर्ष, ओबीसी तेरा वर्ष, P W D S C S T पंधरा वर्ष आणि ex serviceman military service plus three years या ठिकाणी मित्रांनो जे एज रिलॅक्सेशन आहे ते तुम्हाला लागू होत आहे. यानुसार तुम्ही तुमचं एज कॅल्क्युलेट करून या ठिकाणी जर एलिजिबल होत असाल तर अर्ज करू शकता. पुढे बघा, Application फी या ठिकाणी जी भरायची आहे त्यामध्ये तुम्ही बघू शकता ग्रुप एची जी काय पदे आहेत त्यासाठी एक हजार रुपये form fee general O B C E W एसला आहे, तर पाचशे रुपये form fee S C S टीला आहे. ग्रुप बी आणि ग्रुप सी मधील पदांसाठी पाचशे रुपये जनरल ओबीसी ईडब्ल्यू एसला राहील, तर दोनशे पन्नास रुपये एस सी एस टीला फी राहणार आहे. यासाठी ऑनलाईन Application सुरुवात झालेली आहे आणि एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत तुम्ही यासाठी ऑनलाईन अप्लाय करू शकता. याबाबतचा अपडेट तुम्हाला eMaha Jobs ॲपवर पाहता येईल किंवा याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन, तिथे जाऊन तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. डिटेलमध्ये मी तुम्हाला या भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी दिलेला आहे. याबाबत काय डाऊट असेल तुम्ही कमेंट करून विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, Maha Jobs चॅनल नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी मित्रांनो करत असतो. धन्यवाद.